तर हिंगोली जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे कयाधू नदीला पूर आलाय. समगा ते हिंगोली या रोडवरील पुलावरून पाणी वाहत आहे. पुलावरून जवळपास 5 ते 7 फूट वरून पाणी वाहतंय. हा रस्ता पूर्णपणे बंद झालाय, त्यामुळे नागरिक जीव धोक्यात घालून पूल ओलांडताना दिसत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. रेल्वे पूल आहे खरं तर. या रेल्वे पुलावरून जीव धोक्यात घालून नागरिकांना प्रवास करावा लागतोय, कारण पुलावर सुद्धा पाणी वाढू लागलेलं आहे. समाधान कांबळे आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत. समाधान, ही आम्ही जी दृश्य पाहतोय या दृश्यांमध्ये आम्ही एक रेल्वे पूल पाहतोय आणि या रेल्वे पुलावरून चक्क एक जण मोटरसायकल घेऊन जाताना दिसतोय. अशी काय परिस्थिती आली आहे किंवा अशी काय अगतिकता आहे की या लोकांना अशा पद्धतीनं पूल ओलांडावा लागतोय?
निश्चित विनोद सर, आपण जर बघायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे जी हिंगोलीची जीवनवाहिनी म्हणून संबोधली जाणारी कयाधू नदी आहे तिनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. आणि आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये ही कयाधू नदी आहे, संपूर्ण हे कयाधू नदीचे पात्र जे भरून वाहत आहे. आपण जर बघायला गेलं तर या साईडला एक समगा गाव आहे आणि इकडल्या साईडला जे आहे ते हिंगोली आहे. या समग्याकडे जवळपास 20 ते 25 गावं आहेत आणि या गावांचा संपूर्ण हिंगोलीशी संपर्क तुटलेला आहे. त्या समगा गावातील नागरिक जे आहे ते या पुलावरून जे आहे ते पाणी वाहत असल्याने जवळपास 5 ते 7 फूट पाणी या पुलावरून वाहत आहे. त्यामुळे हा जो रेल्वे पूल आहे हा या रेल्वे पुलावरून धोकादायक पद्धतीने प्रवास करत आहेत. त्यामुळे एकंदरीत बघायला गेलं तर या रेल्वे जर आली तर जीव धोक्यात घालून ही प्रवास करत असल्याचं दिसून येत आहे. विनोद सर.
धन्यवाद समाधान दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय समाधानच्या मागे जिथे देवळाचा कळस दिसतोय त्या देवळाच्या कळसाच्या शेजारी रस्ता आहे आणि या रस्त्यावरून फरशी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे नागरिकांना नाईलाज असतो पलीकडच्या गावांमध्ये जाण्यासाठी या रेल्वे पुलाचा वापर करावा लागतोय.